आमदार स्नेहा दुबे पंडित यांना मुख्यमंत्र्यांनी दिला संघर्ष कन्येचा किताब. जनसंपर्क कार्यालयाचे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन. वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या वसईतील माणिकपूर येथील मुख्य जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर स्नेहा दुबे पंडित यांनी मागील सहा महिन्यात मुख्यमंत्री यांनी वसई विरारच्या विकासासाठी मान्यता देण्यात आलेल्या प्रकल्पांची माहिती देऊन पहिल्यांदा भाजपचे मुख्यमंत्री देवें देवेंद्र फडणवीस यांनी वसईला भेट दिल्यानंतर त्यांचे आभार मानले. आमदार स्नेहा यांनी लहानपणापासूनच खूप संघर्ष केल्याचे व आता त्याच ताकदीने संघर्ष करून वसईतून निवडून आल्या असल्याने त्या खऱ्या संघर्ष कन्या आहेत असे गौरवोद्गार मुख्यमंत्री यांनी काढले. यावेळी या कार्यक्रमाला भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब, आदिवासी विकास आढावा समिती अध्यक्ष विवेक भाऊ पंडित, पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, भाजप महाराष्ट्र संघटना मंत्री ठाणे कोकण विभाग हेमंत म्हात्रे, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, नालासोपारा विधानसभा आमदार राजन नाईक, भाजपा महाराष्ट्र सचिव श्रीमती राणी दिद्वेवी, भाजपा वसई विरार जिल्हा अध्यक्ष प्रज्ञा पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक, आर पी आय जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे व सर्व मंडळाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, वसईकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sindhu Prabhat, Vasai.
जिंदाबाद म्हणून चालणार नाही. बॅकलॉग भरायचा असेल तर जसं परिवर्तन विधानसभेत केलं तसं महानगरपालिकेतही करावं लागेल, कारण तुमच्या परिवर्तनाची गुरुकिल्ली महानगरपालिकेत आहे आणि ती जोपर्यंत आपल्याकडे येत नाही तोपर्यंत आपण कितीही स्वप्न बघितली तरी ती त्या दरवाजाशी येऊन थांबणार आहेत, ती पुढे जाऊ शकणार नाही आहे. म्हणून आता आपल्या सर्वांना विनंती आहे की जोरात कामाला लागा. महानगरपालिकेच्या दृष्टीनं पूर्ण शक्तीनिशी उतरा, तिथे देखील परिवर्तन घडवा. तुम्ही तिथे परिवर्तन घडवा आणि त्याच्यानंतर मग काय परिवर्तन होत आहे हे पाच वर्ष बघा.
आज मला अतिशय आनंद आहे की हे जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये आपली अपेक्षा असते की प्रत्येक आमदाराने जनसंपर्क कार्यालय उघडून जनतेमध्ये राहिलं पाहिजे आणि आपलं जनसंपर्क कार्यालय हे जनतेकरता हक्काचं ठिकाण असलं पाहिजे की आपल्याला आपल्या आमदाराकडे गेल्यानंतर न्याय मिळेल, त्याच्या कार्यालयात गेल्यानंतर न्याय मिळेल. न्याय जर हवा असेल तर कुठे जायचं, तर या कार्यालयामध्ये गेलं तर आपल्याला न्याय मिळू शकेल, अशा प्रकारची भावना तयार झाली पाहिजे. त्यामुळे स्नेहाताई, तुमच्याकडनं देखील अपेक्षा माझी हीच आहे की आपलं कार्यालय हे जनतेचं कार्यालय असलं पाहिजे आणि या कार्यालयातनं सामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय, सामान्य माणसाच्या आशा आकांक्षा अपेक्षाची पूर्तता, त्यांच्या दुःखामध्ये एक फुंकर मारण्याचं काम हे या आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून व्हावं. मी आपल्याला आश्वस्त करतो की संपूर्ण प्रशासन हे तुमच्या पाठीशी उभं असेल आणि या कार्यालयातनं ज्याही न्याय गोष्टी प्रशासनाकडे जातील त्या गोष्टी प्रशासनाने पूर्ण केल्याच पाहिजेत, अशा प्रकारचे आदेश मी निश्चितपणे त्यांच्याकडे नेण्याचं काम मी करेन. मग अशी आलो तेव्हा स्नेहाताई विवेक भाऊ मला असं म्हणत होते की महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांचेही अनेक प्रश्न आहेत, तेही प्रश्न आपण सोडवू, काळजी करू नका, कर्मचाऱ्यांचेही सोडू, नागरिकांचेही सोडू आणि या भागाला एक उत्तम अशा प्रकारचा भाग म्हणून आपण विकसित करू. मी स्नेहाताईंना अतिशय मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांनी या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे या ठिकाणी गणेश नाईक साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेबांचे भाषण होणार होतं, पण मला पुढे जायचं असल्यामुळे दोघांच्या भाषणाला मी कात्री लावलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचे मी या ठिकाणी दोघांची क्षमा मागतो आणि त्यांच्याही वतीनं मीच आपल्याला सर्वांना शुभेच्छा देत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.